लागले महाराज. नाही का सोंग जास्त दिवस टिक. ऐका, एका माणसाच्या पोराची सोयरीक जमेना, असं असलं बरोबर वाटतं तुम्हाला? एका माणसाच्या पोराची सोयरीकच जमेना. आता हे मधले लय कलाकार असतात काही काही सोयरीक जोडणार. सोंग सांगतो तुम्हाला, मधले ना मधल्यानंच घोळ केले महाराज बऱ्याच ठिकाणी. चांगले चांगले नाते तोडले. ज्याला नाते टिकवायचे आहे ना, बहीण भावाचा असेल, भावा भावाचा असेल, मित्रा मित्राचा असेल, त्यांनी कान कच्चे नाही ठेवले पाहिजे. ते नाते त्या ठिकाणी टिकत असतात. आणि कान कच्चे ठेवले, हे तुला असं म्हणे, ते तुम्हाला असं म्हणे, कार्यक्रमच लागला नाही का. आणि मधले कलाकार, एक एका माणसाच्या पोरा सोयरी जमेना. ते मधलं म्हणे काय म्हणले, आता पोरगं माहीत तुम्हाला कसं येतं, मी देतो म्हणे जमून. ते गेलं एका ठिकाणी पोरगी पाहायला. ते म्हणे का हो नवरदेव, ते मधलं म्हणे तुम्ही आपल्या भरोश्यावर देऊन टाका ना. आता हे बी धंदे झाले महाराज, याच्यात बी आमच्या गावाच्या पोरात दोन लाख गेले, पोरगी गेली पळून. अवघड झाली परिस्थिती, लय कठीण झालं, याच्यात बी लय अवघड झाली परिस्थिती. आणि ते त्याने सांगितलं का हो पोरग कसं काय, म्हणून तुम्ही पोरगी देऊन टाका. म्हणले पोरग पाहायचंच काम नाही. म्हणजे खरं सांगा, बोलायचंच काम नाही. म्हणले कारभार एक हाती आहे. म्हणले देवाणघेवाण, म्हणजे देवाणघेवाण करतो. म्हणले वीर म्हणजे आहे, पाणी निघतच नाही. एक हाती कारभार आहे, पाहायचंच काम नाही, बोलायचंच काम नाही. एकदा पाऊल पुढे टाकलं नवरदेवाचा पाऊल मागं येत नाही. माणसाने डोळे लावून पोरगी देऊन टाकली ना. आणि जेव्हा चौरी फेरी फिरायला गेले, नवरदेव पुरा अपंग. त्याला विचारलं त्या ठिकाणी, का हो नवरदेव बा पुढं वाना? ते म्हणे हा. ते म्हणे का हो तर दिसत नाही. म्हणे का हो तुम्ही, तुम्हाला दिसत नाही का? ते म्हणे हा. ते म्हणे तो मुक्क बी आहे. ते म्हणे थोडं पुढं झालं, त्यानं असं पाय कुदून पुढं गेलं, एका हात धरला, त्याची नुसती बाई हाताला आली. त्या मधल्याला बोललो, म्हणले तुला काय सत्यानाश केला माझ्या पोरीचा. ते म्हणे काय झालं? अरे नवरदेव आंधळा आहे. तो म्हणे मी सांगितलं तुले पायाचंच काम नाही. आता पायाचंच काम नाही तो बो तो पाहिन कसं काय? अरे म्हणते जाऊ दे, पण तो मुका बी आहे ना. तो म्हणे मग चुकलं काय, मी सांगितलं होतं बोलायचंच काम नाही. ते म्हणे त्याला एकच हात, एक हात तर तुटेल. ते म्हणे मी बोललो होतो एक हाती कारभार आहे. ते म्हणे ते भीती भीती खळत चालतो, तर मी सांगितलं होतं एकदा पाय पुढे घेतला मांग येतच नाही, पुढे चालतो म्हणे एकच पाय त्याला. ते म्हणले सगळं नशीब फुटलं. त्याले म्हणे, ते म्हणे तुला सांगितलं देवाणघेवाण करतो, मी कुठं चुकलो? म्हणले देवाणघेवाण करतो ना. म्हणले काय देवाणघेवाण करतो? जांभळ्या देतो आणि झोप घेतो. नाही का? ते म्हणे आता जे झालं ते झालं, पण इथं विहिरीला पाणी तर असेल चांगलं. शेतात गेलं, विहीर कोरडी ठाण. ते म्हणे येईल तर पाणी बी नाही. ते म्हणे सांगितलं होतं निघतच नाही, नाहीच तर निघल कसं काय? हे मधले लय कलाकार असतात. तसं एकाच्या पोराची सोयरीक जमेना, ते होतं अबसेंट माइंड, बुधल्यात आउट. आपली वेळ संपली मला माहिती आहे, पण थोडं लेट झालं त्याच्यामुळे मग जागर आहे, आज बारा लोक चालतंय, तसं काही करणार नाही मी, मला जाणे.
त्याची सोंग उघडं पडतं सोंग. ते पोरग अबसेंट माइंड, ते त्याला बोलायची अक्कल नाही काही नाही. मग ते माणूस म्हणा यार आपल्याकडे इथली इस्टेट आहे पण पोरात जमलं पाहिजे. तेवढं गाबळं होतं ते, पुरं हुशार बी नाही पुरं येडं बी नाही. आणि मग त्या माणसानं बरोबर आयडिया दिली, मी पोरीकडची घेऊन येतो म्हणे आणि तुम्ही मधी पोराला दुकानावर बसवा, तुमचं दुकान आहे ना किराणा, हो दुकानावर बसवा. मग त्याने बरोबर सजून ठेवलं होते. त्या पोराला टाय गी लावला, मस्त गोरं गोमटं दिसायला, मस्त पायावर पाय देऊन मस्त रजिस्टर त्यांना हातात दिलं, मस्त दौतीत बूट घालून ते पानं उकले. आणि ते पाहुणे आले म्हणे का नवरदेव, म्हणतो तिथं दुकानावर बसेल, ते चालू आहे म्हणे त्यांचं काहीतरी हिशोब. ते लोक म्हणले ते पाहुणे पाहायला आले, ते काय नालायक गाव आहे म्हणे, सगळे सांगत होते पोराला काही कळत नाही, पोरगं मूर्ख आहे, नाही का पोरगं असं आहे, पोरगं तसं आहे, पोरगं इतकं चांगलं आहे. मग ते काय होतं पण सोंग होतं. आणि मग ते पाहुणे म्हणले वा वा नवरदेव तो एकदम गोरा गोमटा आहे, दिसायला एकदम चांगलं आहे. लगेच पाहुणे मध्ये गेले म्हणे काही टेन्शन नाही, सुपारी फोडायची आपल्याला, पोहे गिये झाले. आणि हे रजिस्टर उकलता उकलता लिवेल लिवेल पानं झाले आणि पुढे लागले कोरे कोरे. यानं गुपचूप बसा का नाही, ती तिथून बोंबललं पोरगं दुकानातून, बाबा लिवेल लिवेल पानं झाले आता कोरे कोरे बी उकलाचे का? पाहुणे म्हणे भाऊ निकलाचे का, इथून निघा, इथं काही थांबण्यात अर्थ नाही. उघड उघड पडलं ते पितळ का वरपंग होतं, तसं वरपंग असलं की एक दिवस पितळ उघडं पडत असतं. आणि म्हणून तशी वरपंग सेवा माझ्याकडून करून घे. तुका म्हणे नको वरपंग देवा, घ्यावी माझी सेवा भावशुद्ध, भावशुद्ध अंतःकरणानं माझी सेवा घे, नाही तर डुप्लिकेट हे उघडं पडत असतं. तुम्ही जशी आहे तशी त्या ठिकाणी असायला पाहिजे नाही का. आणि भावशुद्ध परमार्थात भाव महत्वाचा आहे महाराज. तुम्ही किती कीर्तन भारी भारी करता, तुम्ही किती त्या ठिकाणी परमार्थ करता, याला महत्व नाही. परमार्थामध्ये भाव महत्वाचा आहे. तुका म्हणे भाव जवळी धरुणी आणि देव. जसं जेवणामध्ये कोणता पदार्थ महत्वाचा आहे?
मीठ.
हा, जेवणात मीठ महत्वाचं आहे नाही का.
मीठ.
त्या फार मोठी कथा आहे ते, पण आपली वेळ संपली. जेवणामध्ये मीठ महत्वाचं आहे, तसं परमार्थामध्ये भाव महत्वाचा आहे. तुम्ही किती परमार्थ वाऱ्या केल्या आणि किती तुम्ही रात्रंदिवस माळा जपल्या, माळा फेरत जोग गया गया न मन का फेर, मन का मन का डार दे मन का मन का फेर, माला तो हात में फिरे जीभ फिरे मुखमाही, मनुवा तो दस देश फिरे येतो सुमिरन नाही. नाही का. तुम्ही माळा जपत असेल नाही का, तुम्ही त्या ठिकाणी फार मोठा अवडंबर भक्तीचं करत असेल, पण तुमचं अंतःकरण पवित्र नसेल तर तुमच्या भक्ती वरी भगवा झाला नामे. अजाबराव महाराजांनी त्या दिवशी अभंग घेतला होता, अंतरी वश केला कामे तया म्हणूनही साधू जगी विटंबना बाधू नाही का. म्हणून त्या ठिकाणी अंतःकरणातून भगवंताची भक्ती असावी, त्याला परमात्मा त्या ठिकाणी पाहतो. जसं परमार्थात मीठ महत्वाचं आहे, तुम्ही किती बी डेकोरेशन केलं भक्तीचं, पण अंतःकरण जर शुद्ध नसेल तर त्या ठिकाणी नाही का, अंतःकरण शुद्ध नसता महाराज त्या ठिकाणी सांगतायत काही फायदा नाही. एका बाईले अर्ध्या संसारात पोरग झालं, ऐका ना, अर्ध्या संसारात मुलगा झाला तिला, आणि मग तिच्याच थाटात राहते. वैश्यची शेवटी एकच वी वांझोटी, मग मेहा मोहाच्या त्रिपुटी नाचू लागे ज्ञानोबाराय सांगतात. आणि मग ती इतकी सोय करायची त्या पोराची, दोनदा तीनदा आंघोळ घाललं, जॉन्सन बेबी हे ते सगळं त्याला इतकी त्याची थाटमाट, फार थाटमाट. आता पोरग खराब व्हायला पाहिजे, सुधारायला पाहिजे होतं.
सुधारायला पाहिजे होतं ते. मग ते खराब व्हायला लागलं. मग ती म्हातारीला बोलवलं शेजारच्या, ती म्हातारी म्हणे काव पोरी एवढं तुला या अर्ध्या संसारात देवानं लेकरू दिलं आणि तू नाही का असं कोण त्याला हे करते? अर्ध्या संसारात पोरं झालं, पुऱ्या गावाला आनंद होतो की नाही त्या माणसाची पुतणी सोडून. आणि सगळं त्या ठिकाणी आनंदित आनंद त्या ठिकाणी अशी परिस्थिती. आणि म्हणले एवढं थाटामाटान तू सगळं केलं, बारसं केलं याचं, आणि पोरं खराब होऊ आलं. म्हणले आता लय सोय त्याची, तीनदा आंघोळ घालते मी त्याला, तीनदा आंघोळ घालते त्याला, जॉन्सन बेबी सगळं त्याचा थाटमाट करते, कपडे बदलते, पण खराबच होऊ लागलं. काय झालं काय माहीत, सावली पडली का काय? ते म्हणले चांगलं ध्यान कर. ते म्हणले आता आता माझ्या लक्षात आलं या सगळ्या डेकोरेशनच्या नादात आहे ना त्याला पाजाचं ध्यान राहत नाही. मला सांगा डेकोरेशन महत्वाचं आहे का पाजणं महत्वाचं आहे? पाजणं महत्वाचं आहे. तसं परमार्थात त्या ठिकाणी वरपंग भाव महत्वाचा नाही, आंतरिक शुद्धी महत्वाची आहे. म्हणून मला वरपंग भाव देऊ नको, तुका म्हणे नको वरपंग देवा, घ्यावी माझी सेवा भाव शुद्ध. आणि वरपंग भावना मला सांगा, सीता माता रावणाच्या रावणानं नेलं सीता मातेला, वरपंग साधुत्वाच्या वेशानं नेलं का अंतरंगात नेलं? हा, वरपंग साधूचा वेश धारण करून आला, बहुरूपी धरी संन्यासाचा वेश. वास्तविक पाहता रामायणामध्ये प्रसंग येतो, आपली शिवमहापुराणाची कथा इथं रामेश्वरावर, पण रामायणामध्ये नाही का खरी सीता नेली नाही रावणानं, पण जी नेली डुप्लिकेट का होत नाही? तुम्हाला सीता डुप्लिकेट होती का? हो, खरी सीता रावणानं नेली नाही. तुम्ही म्हणसाल माऊली कसं काय? सांगून देतो तुम्हाला एका मिनिटामध्ये, गडबड करू नका, फक्त जागरण करत नाही मला माहिती आहे. खरी सीता नेलीच नाही रावणानं, अशी कथा येते. पाच मिनिटात मी जे विठ्ठल करणार आहे, इकडे लक्ष द्या. की सीता मातेचं स्वयंवर होतं, सीता मातेचं स्वयंवराला रावण आला. रावणाने त्या ठिकाणी सांगितलं की या धनुष्याला त्या ठिकाणी मीच उचलेल, मी त्याला त्या ठिकाणी हे करेल आणि सीताला त्या ठिकाणी मी जिंकून नेईल. जेव्हा त्या ठिकाणी तिथे ऐलान केलं की जो कोणी या धनुष्याला त्या ठिकाणी उचलेल याला दोर लावेल, त्याच्या गळ्यामध्ये सीतामाला वरमाळा टाकेल. तेवढ्यामध्ये रावणा रावण पुढे आला. रावणाने सांगितलं मी सीताला त्या ठिकाणी नेणार आहे. तेवढ्यामध्ये सीता मातेने देवाला प्रार्थना केली, काही झालं तरी चालेल, पण याच्यावर सगळ्या जड जगातल्या जेवढ्या जड वस्तू असतील तेवढ्या या धनुष्यावर बसो, कारण मला याच्यासोबत नांदायचं नाही, कारण तो सीता मातेच्या मागच्या जन्मापासून मागे लागलेला होता. मग मागच्या जन्मापासून मागे लागलेला होता. मागचा जन्म फार गोड त्या ठिकाणी सांगितला. पद्माक्ष नावाचा राजा होता, त्या पद्माक्ष नावाच्या राजाची मुलगी होती, त्या पद्माक्ष नावाच्या राजाची जी मुलगी होती पद्मावती, ती ती लक्ष्मी स्वरूप आहे. त्या पद्माक्ष नावाच्या राजानं फार बारा वर्ष तपश्चर्या केली आणि लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी लक्ष्मी माझी मुलगी म्हणून माझ्या पोटी जन्माला यावी याच्यासाठी तिने अपेक्षा केली. लक्ष्मी त्या ठिकाणी प्रसन्न झाली. वरमपूर्वी काय पाहिजे ते माग. म्हणले आई साहेब तुम्ही माझी मुलगी म्हणून माझ्या पोटी जन्माला यावे अशी माझी त्या ठिकाणी इच्छा आहे. लक्ष्मीने सांगितलं मी नारायणाच्या अधीन आहे, मी नारायणाचंच ऐकते, मी त्या ठिकाणी नारायणाच्या पुढे जाऊ शकत नाही. तुला जर मला मुलगी म्हणून त्या ठिकाणी स्वीकारायचं असेल तर माझ्या नारायणाची उपासना करावी लागेल. म्हणून त्या पद्माक्ष नावाच्या राजानं नारायणाची उपासना केली. नारायण प्रसन्न झाले. काय पाहिजे ते मागा. म्हणजे तुमची जी अर्धांगिनी लक्ष्मी आहे ती माझी पोरगी म्हणून माझ्या पोटी जन्माला यावी, मी तिच्या जीवनातला आनंद घ्यावा असं तेव्हा त्या ठिकाणी सांगितलं. तेवढ्या सांगितलं काही हरकत नाहीये नाही का. म्हणून त्यांना एक त्या ठिकाणी एक फळ दिलं.
हे फळ नऊ महिने नऊ दिवसानंतर फोडा. त्यांनी ते फळ घेतलं, नऊ महिने नऊ दिवसानंतर कापलं, त्या फळातून एक सुंदर कन्या निघली. त्या मुलीचं नाव त्यांनी पद्मावती ठेवलं. पद्मावतीचं लग्न ठेवलं. मग लग्न पद्मावती त्या ठिकाणी ठेवल्यानंतर त्या लग्नामध्ये राजा रावण त्या ठिकाणी हजर होता. तुम्ही म्हणसाल राजा रावण तेव्हा कसा काय होता? तर राजा रावणाला चौदा चौकडी आयुष्य होतं. मग चौदा चौकडी म्हणजे काय? तर त्या ठिकाणी चार युग आहेत. त्रेता त्या ठिकाणी सत्ययुग, त्रेतायुग, द्वापारयुग आणि कलियुग. याच्या जातस्य ध्रुवमृत्यू ध्रुवं जन्म मृतस्य तस्मात् परिहार्यर्थे नतों शची तुमराशी उपजेते नाशी नाशिने ते पुनरुपी दिशे, असं त्या ठिकाणी शास्त्र सांगतंय. आणि म्हणून असे चार युग त्या ठिकाणी आहे. प्रत्येक युगाची वय मर्यादा सांगितली, सतरा लाख अठ्ठावीस हजार, बारा लाख शहाण्णव हजार, आठ लाख चौसष्ट हजार आणि चार लाख बत्तीस हजार. सर्वात कमी युग जे आहे ते कलियुगाचं त्या ठिकाणी संख्या आहे. मग सतरा लाख अठ्ठावीस हजार, बारा लाख शहाण्णव हजार, आठ लाख चौसष्ट हजार, चार लाख बत्तीस हजार याची संख्या होते त्रेचाळीस लाख वीस हजार. म्हणजे त्याची झाली एक चौकडी. आणि अशा चौदा चौकडी राज्य त्या ठिकाणी आयुष्य राजा रावणाला होता. मग तो त्या सीतेच्या जन्मात नसल का? हो म्हणा, हाच म्हणावं लागतं आमच्या पुढे ते, नाही का? मग तो त्या ठिकाणी एवढं आयुष्य होतं. मग तिथं त्या पद्मावती नावाच्या मुलीचं लग्न त्या पद्माक्षी नावाच्या राजानं ठेवलं आणि त्या राजानं त्या ठिकाणी सांगे सांगितलं की माझ्या मुलीचं लग्न आहे. त्यांना सगळ्याला आमंत्रण दिलं, पण राजा रावणाला आमंत्रण दिलं नाही. ते चिडलं ते, मला आमंत्रण नाही, एक एक को चुन चुन की मारूंगा. ते तिथं आलो, ते सगळे त्याला पाहून सगळे घाबरून पळून गेले. पोरगी एकटीच राहिली तिथं नवरी. ती नवरी म्हणे, माई या मेल्याच्या ताब्यात जगल्यापेक्षा आत्महत्या करायला पुरली. तिनं त्या यज्ञकुंडात दिली उडी मारून. आता ती साक्षात लक्ष्मी होती. त्या यज्ञकुंडात उडी मारल्यानंतर तिचे पाच प्राण पाच ठिकाणी झाले. प्राण, अपान, उदान, व्यान आणि समान. पाच प्राण पाच ठिकाणी केले आणि त्याचे प्रत्येक प्राणाचा एक एक रत्न बनवला. राजा रावण म्हणला, तू कुठे बी जाय, अतळ वितळ सुतळ तळातळ रसातळ महातळ पातळ, किती झाले? सात. आता याच्यात कुठं कोण कोण काय काय राहतं याचंही फार मोठं चिंतन शास्त्रामध्ये आलेलं आहे. म्हणली त्या ठिकाणी कुठं जा, त्यांनी ते कुंड विजवलं. ते विजवल्यानंतर त्या पोरीनं आपले पाच प्राण पाच ठिकाणी करून टाकले, त्याचे पाच रत्न झाले. त्यानं ते विजवल्यानंतर त्यात ते पाच रत्न निघले. ते म्हणे पोरगी नाही सापडली तर नाही सापडली, रत्न तर सापडले. म्हणून त्यांनी ते रत्न एका पेटीमध्ये भरले आणि तेवढ्याच सांगितलं, हे आपल्या बायकोच्या गळ्यात काम येईल, त्या ठिकाणी आपल्या बायकोच्या गळ्यामध्ये वस्ता म्हणून काम येईल. म्हणून त्यांनी ते रत्न मंदोदरीला नेऊन दिले. म्हणले या पेटीमध्ये रत्न आहे, हे तू रत्न घे. तेवढ्यात तिला वाटलं तर रत्न आहे का काय पाहू. ती पोरगी पुन्हा त्या ठिकाणी निर्माण झाली त्याच्यामध्ये, कारण ती सीतामाता लक्ष्मी स्वरूप होती. तिने जेव्हा पेटी उघडली, ती म्हणली बाई हे तो भूत आहे, याच्यामध्ये हे काही खरं नाहीये, याला ताबडतोब कुठेतरी नेऊन पुरून टाका. मग ती पेटी घेतली आणि मंदोदरीच्या त्या आज्ञेवरून ती जनक राजाच्या शेतामध्ये नेऊन पुरली. तिथं त्या ठिकाणी नागरात निघली. नंतर जनक राजाने तिला आपली मुलगी म्हणून स्वीकारलं. नंतर तिचं स्वयंवर होतं आणि त्या स्वयंवरासाठी मग जनक राजाकडे ती सीता म्हणून राहिली. नंतर एक दिवस जे धनुष्य होतं, शिवधनुष्य त्या ठिकाणी परशुरामानं त्या ठिकाणी आणलं. ते परशुरामजी जनक राजाला भेटायला गेले आणि ते धनुष्य बाहेर ठेवलं. नंतर ते गप्पा मारत बसले. सीता तेव्हा लहान होती. लहान लहान पोरं पूर्वीच्या काळामध्ये काडीचं घोडं करून फिरत, हे असं बऱ्याच जणांनी केलं असेल नाही का? म्हाताऱ्या माणसाची काडी घेतली, अशी घेतली, असं करायचं त्या ठिकाणी. तिनं ते धनुष्य घेतला आणि असं घोडं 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 म्हणून त्या ठिकाणी चालायला लागली. ते घोडं घोडं म्हणून जेव्हा ती तिथं चालायला लागली तेव्हा त्या ठिकाणी जनक राजानं पाहिलं आणि यांनी पाहिलं.
परशुरामानं की ही काय परिस्थिती आहे. तेवढ्यात परशुरामानं जेव्हा त्या ठिकाणी पाहिलं, पाहिल्यानंतर म्हणले माझं अवतार कार्य संपलं, ही साक्षात लक्ष्मी आहे, हिच्या लग्नामध्ये हेच धनुष्य त्या ठिकाणी ठेवजो. तो धनुष्य त्या लग्नामध्ये ठेवला आणि त्या ठिकाणी राजा रावणाच्या छातीवर तो धनुष्य पडला. आता मला सांगा, ज्या राजा रावणाला तो धनुष्य उचलला नाही ती सीता रावणाला उचलली असेल का, जिनं ते धनुष्याचं घोडं केलं? अग्निस्वरूप त्या ठिकाणी होती, परंतु जी ती का होत नाही मायावी सीता, ती ज्या रूपाला भुलली त्या वरच्या रूपाला भुलली आणि त्याच्यामुळे पुढचं रामायण घडलं. ते अंतरंग वेगळा असलं, बहिरंग वेगळा असला की रामायण घडल्याशिवाय राहत नाही. म्हणून ते रामायण माझ्या जिंदगीत घडू नये म्हणून तुका म्हणे नको वरपंग देवा, घ्यावी माझी सेवा भावशुद्ध. कोणी सुद्धा उठण्याचा प्रयत्न करू नये. विठोबा रखुमाई.